मरताना कोणाची परवानगी घेणार आहे का? पण जीवन जगताना एकमेकासंग बसा, विचारा तुला कशात आनंद आहे, त्याला विचारा तुम्हाला कशात आनंद आहे, लिहा दोघांची लिस्ट. बर, मग ह्या आनंदामध्ये तुला पण आनंद पाहिजे, मला पण आनंद पाहिजे. चल तू थोडस मागं वय, मी थोडा मागं होतो, आपण दोघं पण आनंदी राहू. कारण की आपण भगवंताने आपल्याला भेटवलंय आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी. होऊ शकतं तुला ते करूशी वाटतंय, त्याच्यात तुला आनंद आहे, मी तुला सपोर्ट करतो, मी तुला रिस्पेक्ट करतो. मला याच्यात आनंद आहे, मला हे करून दे, मी याच्यात आनंदी आहे. दोघं पण एकमेकाच्या डिसिजनला रिस्पेक्ट करू. मला वाटत नाही तुझ्या आई वडिलाला भेटायला, तुला वाटतंय तू जा, काहीच अडचण नाही, हे माझा डिसिजन आहे, मला नाही इंटरेस्ट. एकटी गेली पाहिजे. काय वाटत तुम्हाला? नाही तर रडकी, तुम्ही आलेच नाही, तुम्ही आलेच नाही, चे, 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 चे. कमून त्या नवऱ्याला टेन्शन देती.